मित्रांनो, मोटिवेशन हे जगण्यासाठी प्रेरणा देतं, त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी करण्यासाठी धडपड करायला लावतं, ते म्हणजे मोटिवेशन. जे MPSC UPSC करणारे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मोटिवेशन. कारण MPSC UPSC या ज्या परीक्षा आहेत या अनिश्चित अशा परीक्षा आहेत. या परीक्षा कधी होतील हे सांगता येत नाही, यांचा रिझल्ट कधी लागेल हे सांगता येत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सिलेक्शन होईल का नाही हेही सांगता येत नाही. त्यामुळे अशा ज्या अनिश्चित परीक्षा आहेत, अशा परीक्षा लढणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मोटिवेशन. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा एका सत्य घटनेवरती बोलणार आहोत, जी घटना जर तुम्ही मनामध्ये बिंबवली आणि MPSC UPSC विद्यार्थ्यांनी ही जी गोष्ट मनामध्ये आपल्या काळजामध्ये जर ठाण बांधून ठेवली आणि ही गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये जर भिनली तर यश तुमच्या हाती नक्कीच असणार आहे. मित्रांनो, एक मुलगी ज्या मुलीचा अपघात होतो, ज्या मुलीचा एक पाय तुटला जातो आणि तरीही ती मुलगी असं काही करते की ज्यामुळे त्या मुलीचं नाव पूर्ण जगामध्ये होतं, पूर्ण भारतामध्ये होतं. नेमकी काय आहे या मुलीची ही गोष्ट, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप NK पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. उत्तर प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील आंबेडकर नगर जिल्हा, आंबेडकर नगर जिल्ह्यामधील एक मुलगी जिचं नाव arunima sinha. Arunima Sinha ही मुलगी लखनौवरून दिल्लीचा प्रवास हा ट्रेनने करत असते. ट्रेनच्या प्रवासादरम्यान काही गुंडांची नजर त्या मुलीवरती पडते आणि त्या मुलीच्या गळ्यात असणारी सोन्याची चेन हे गुंड खेचण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, असं म्हणतात की एखादा खेळाडू असतो, त्या खेळाडूचं रक्त हे सळसळतं रक्त असतं आणि arunima sinha या फुटबॉल आणि व्हॉलीबॉल खेळाच्या राष्ट्रीय खेळाडू होत्या. त्याचबरोबर त्यांनी एक गोल्ड मेडलही मिळवलं होतं. आणि मग या सळसळत्या रक्तानं त्या गुंडांचा प्रतिकार केला आणि त्या गुंडांचा सामना करत असताना ते गुंड संख्येने जास्त होते आणि त्या गुंडांनी arunima sinha हिला रेल्वेच्या बाहेर फेकून दिलं. आता योगायोग असा की बाहेर फेकल्यानंतर समोरून एक ट्रेन चालली होती आणि त्या ट्रेनला जाऊन arunima sinha ही धडकते आणि जमिनीवरती पडते. त्या ठिकाणी हा सामसुमी एरिया असतो आणि कुठल्या ठिकाणी त्या गुंडांनी नेमकं arunima sinha हिला ट्रेनच्या बाहेर फेकलंय हेही माहीत नसतं. ज्यावेळेस ट्रेन निघून जातात आणि arunima sinha पाहते की तिच्या पायावरून ट्रेन गेलेली आहे, त्यावेळेस तिला समजतं की आता आपला पाय तुटलेला आहे आणि मग ती त्या ठिकाणी बेशुद्ध होती. रात्रभर त्या ठिकाणी कोणीही येत नाही आणि ज्यावेळेस सकाळ होती त्यावेळेस त्या ठिकाणचे आसपासचे काही लोक त्या मुलीला पाहतात, तिला दवाखान्यात घेऊन जातात आणि त्यावेळेस ती मुलगी ही अर्धवट बेशुद्ध अवस्थेमध्ये असते. ही मुलगी स्ट्रेचरवरती पडलेली आहे आणि डॉक्टर आपापसात चर्चा करत आहेत की आपल्याकडं भुलीचं औषधही नाही, त्याचबरोबर आपल्याकडे पुरेसा रक्तसाठाही नाही, मग अशा अवस्थेमध्ये या मुलीचं ऑपरेशन कसं करायचं. अर्धवट बेशुद्ध अवस्थेत असणारी मुलगी हे सगळं ऐकत असते आणि मग arunima sinha पूर्ण ताकद एकवटून त्या डॉक्टरांना म्हणतात की डॉक्टर, रात्रभर मी तो त्रास सहन केलेला आहे आणि आता माझा जीव वाचवण्यासाठी तुम्ही माझा पाय कापत आहात, जर मी रात्रभर हा त्रास सहन करू शकते तर तुम्ही मला भूल न देता माझं ऑपरेशन करा, काहीही करा, परंतु मला वाचवा. आणि एका मुलीची जगण्यासाठीची धडपड पाहून डॉक्टरांनाही भारावून येतं आणि मग त्या ठिकाणी सगळे डॉक्टर जमतात. डॉक्टरांचा जो स्टाफ आहे तो स्टाफ आपलं रक्त एक जमा करतात आणि त्या ठिकाणी मग कुठलीही भूल न देता त्या मुलीचं ऑपरेशन केलं जातं, तिचा पाय वेगळा केला जातो. नंतरच्या काळामध्ये arunima sinha यांनी अनेक ठिकाणी भाषणामध्ये सांगितले की ज्यावेळेस माझं ऑपरेशन होत होतं त्या ठिकाणी मला कुठल्याही प्रकारचं भुलीचं औषध दिलं नव्हतं आणि बिना भूल देता त्या ठिकाणी माझं ऑपरेशन होत होतं. त्यावेळेस त्या ज्या वेदना आहेत त्या वेदना आजही माझ्या डोळ्यामध्ये पाणी आणतात. मित्रांनो, तुम्ही विचार करा की कुठल्याही प्रकारची भूल तुम्हाला दिलेली नाही आणि त्या ठिकाणी ऑपरेशन होत आहे, त्या ठिकाणी होणारा त्रास हा किती भयानक प्रकारचा असेल. आता मित्रांनो, या ठिकाणी त्या मुलीचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणजे arunima sinha यांचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यांचा पाय हा शरीरापासून वेगळा केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी झालेल्या असताना त्या आता बेडवर आहेत, रेस्ट घेत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये एक न्यूजपेपर येतो आणि त्या पेपरमध्ये बातमी असते की arunima sinha यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर दुसरी एक बातमी त्या ठिकाणी त्या वाचतात की arunima sinha यांच्याकडे तिकीट नव्हतं. मित्रांनो, विचार करा की एक मुलगी जी राष्ट्रीय खेळाडू आहे आणि तिच्यासोबत असा भयानक अपघाताचा प्रकार घडला आहे आणि ती बेडवरती आहे, ती दवाखान्यामध्ये आहे, तिच्यासोबत जर मीडियामध्ये माध्यमांमध्ये अशा उलटसुलट चर्चा होत असतील तर त्या मुलीची काय मनस्थिती असेल. परंतु ती मुलगी त्याच ठिकाणी ठरवते की आज तुमची वेळ आहे, त्यामुळे तुम्ही मला उलटसुलट बोलत आहात, लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, पण एक वेळ अशी येईल की त्यावेळेस वेळ माझी असेल, मी बोलल आणि तुम्ही सगळे ऐकणार. आणि त्यावेळेस arunima sinha या मनाशी ठरवतात की आता व्हॉलीबॉल आणि फुटबॉल खेळायचं नाही, तर आता जगातला सगळ्यात जो उंच पर्वत आहे माउंट एव्हरेस्ट हा पर्वत चढून जायचं, म्हणजेच गिर्यारोहक व्हायचं. ज्यावेळेस arunima sinha यांची ट्रीटमेंट पूर्ण होते आणि त्यांना डॉक्टर घरी जायला सांगतात, त्यावेळेस arunima sinha या घरी न जाता डायरेक्ट जातात त्या बचेंद्र पाल यांच्याकडे. बचेंद्र पाल या एक गिर्यारोहक आहेत आणि त्यांनी माउंट एव्हरेस्ट याआधी सर केलेला आहे. त्यामुळे मार्गदर्शन घेण्यासाठी arunima sinha हे बचेंद्र पाल यांची गाठ घेतात आणि त्यांना म्हणतात की मॅडम, मी ठरवलं आहे की मला माउंट एव्हरेस्ट सर करायचं आहे, मला माउंट एव्हरेस्ट या पर्वताच्या अगदी टॉपवर पोहोचायचं आहे. आणि ही मुलगी ज्यावेळेस तिचं मत ही बचेंद्र पाल यांच्यासमोर मांडतात त्यावेळेस बचेंद्र पाल यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि बचेंद्र पाल arunima sinhaला म्हणतात की तुझा एक पाय तुटलेला आहे आणि तुला माहीत आहे की पर्वत चढणं म्हणजे ही काही साधी सोपी गोष्ट नाही आणि अशा अवस्थेत तू जर गिर्यारोहक व्हायचं ठरवले, माउंट एव्हरेस्ट सर करायचं ठरवलंय, याच ठिकाणी तू माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे तुझ्या मनामध्ये, आता फक्त या जगासाठी तुला हे करून दाखवायचं आहे. आणि arunima sinha सांगतात की माझ्या घरच्यानंतर माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवणारी ही पहिली व्यक्ती होती घराच्या बाहेरची की ज्या व्यक्तीनं माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला आहे.
म्हणजे या ठिकाणी आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. arunima sinha यांनी ठरवलंय की मला आता गिर्यारोहक व्हायचंय, परंतु या ठिकाणी सगळ्यात मोठा जो प्रश्न होता तो प्रश्न म्हणजे पैशाचा. कारण गिर्यारोहक व्हायचं आणि एखादा पर्वत चढून जायचं या सगळ्या गोष्टींसाठी जवळजवळ 40 ते 45 लाख रुपये खर्च येणार होता. आणि मग आता हा जो खर्च आहे हा खर्च जमा कसा करायचा? arunima sinha या आता दिव्यांग असल्यामुळे त्यांना स्पॉन्सरशिपही मिळत नव्हती आणि मग ते लोकांना अपील करतात, लोकांसमोर आपलं मत मांडतात आणि मग लोकसहभागातून त्या पैसे जमा करतात आणि मग arunima sinha यांचा प्रॅक्टिसचा, त्यांचा ट्रेनिंगचा प्रवास हा सुरू होतो. सुरुवातीच्या काळामध्ये ट्रेनिंग घेत असताना जे अंतर पार करायला सामान्य माणसाला 2 मिनिट लागायचे ते अंतर पार करण्यासाठी arunima sinha यांना अर्धा अर्धा तास लागायचा. कारण arunima sinha यांचा जो एक पाय आहे हा एक आर्टिफिशियल पाय आहे, म्हणजे हा कृत्रिम पाय आहे जो बसवलेला आहे डॉक्टरांनी. आणि अशा अवस्थेमध्ये arunima sinha यांना आता पर्वत चढायचं आहे. ज्यावेळेस त्यांनी ते गोष्टी ठरवल्या होत्या त्यावेळेस सगळ्या गोष्टी त्यांना सोप्या वाटल्या, परंतु arunima sinha सांगतात की ज्यावेळेस प्रत्यक्षात ग्राउंडवर त्या उतरल्या, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना प्रॅक्टिस करायची पर्वत चढण्याची, त्यावेळेस त्यांना सगळी परिस्थिती समजली की विचार करण्यामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये किती भयंकर अंतर आहे. आणि मग arunima sinha यांचा एक पाय नकली आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्यांचा सरावाचा प्रवास सुरू होतो. प्रॅक्टिस करत असताना arunima sinha यांना त्यांचे जे सहकारी होते ते म्हणायचे की जरा हळूच ये, जरा दमाने ये. त्यावेळेस arunima sinha या स्वतःशी चिडायच्या की हे काय आहे, मी काय ठरवलंय की जगातला सगळ्यात जो उंच पर्वत आहे त्या पर्वताच्या शिखरावरती पोहोचायचं असं मी ठरवलंय आणि या ठिकाणी मला काही अंतरही चालता येत नाही. आणि यावेळेस arunima sinha या ठरवतात की मला आता यातनं बाहेर पडावं लागेल, स्वतःच्या मनाचा मला ठाव घ्यावा लागेल आणि मला आता प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि मग अनेक वेळेस प्रयत्न करून प्रॅक्टिस करून 8 महिन्याच्या नंतर arunima sinha या पूर्णपणे तयार होतात. आणि मग त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बाकी लोकांना पोहोचण्यासाठी अर्धा तास लागायचा त्या ठिकाणी arunima sinha या फक्त 15 मिनिटात पोहोचायच्या. आणि हा सगळा जो परिणाम होता हा प्रॅक्टिसचा परिणाम होता. त्यांनी खूप अशी प्रॅक्टिस केली होती आणि प्रॅक्टिसमुळं त्यांनी हे साध्य केलं होतं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्या प्राथमिक गोष्टी झाल्या. खरी सुरुवात होती पर्वत चढण्याची. हा जो माउंट एव्हरेस्ट पर्वत आहे हा पर्वत 8848 मीटर इतक्या उंचीचा पर्वत आहे आणि हा जगातला सगळ्यात उंच असा पर्वत आहे. हा पर्वत चढायचं म्हणलं तर 4 टप्प्यामध्ये हा पर्वत चढावा लागतो. बेस कॅम्प, त्यानंतर कॅम्प 1, कॅम्प 2, कॅम्प 3 आणि नंतर पर्वताचा हा टॉपचा भाग, अशा 4 प्रकारामध्ये हा पर्वत चढायचा. आणि मग खरा पर्वत चढवण्याचा प्रवास arunima sinha यांचा सुरू होतो. आणि त्यावेळेस मग arunima sinha या त्यांच्या जिद्दीनं, त्यांच्या प्रयत्नानं हा एक एक टप्पा पार करतात. कॅम्प 1 पार करतात, कॅम्प 2 पार करतात, कॅम्प 3 पार करतात. मित्रांनो, त्या ठिकाणी आसपास सगळा बर्फ आहे आणि अशा या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी मायनस डिग्रीच्या खालीही टेम्परेचर असतं. डिग्रीच्या खाली असणारे हे जे टेम्परेचर आहे हे शरीराला किती भयानक वेदना देत असेल याचा विचार करायलाच नको.
अशा या अवस्थेमध्ये हा सगळा प्रवास सुरू आहे. आता arunima sinha या कॅम्प 3 वरती आहेत आणि त्यांना आता फक्त पर्वताच्या टॉपवरती पोहोचायचं आहे. arunima sinha यांनी काही ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की जो कॅम्प 3 असतो, या 3 पासून ज्यावेळेस टॉपवर पोहोचायचं आहे त्या ठिकाणी परिस्थिती ही फार गंभीर असते, कारण त्या ठिकाणी थंडीचं वातावरण असतं, ऑक्सिजनचं प्रमाण हे कमी असतं आणि अशा अवस्थेमध्ये जिवंत राहणं हे त्या ठिकाणी खूप मुश्किल असं काम आहे. arunima sinha सांगतात की ज्यावेळेस त्या पर्वत चढत होत्या त्यावेळेस त्यांनी अनेक अशा डेड बॉडी पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पर्वत चढत आहात आणि एखादी डेड बॉडी दिसते तर त्या ठिकाणी मनस्थिती काय असणार आहे आणि अशा अवस्थेमध्ये त्या डेड बॉडी साईडला करून बाजूला करून त्या ठिकाणी त्यांना पर्वत चढण्याचं काम करावं लागतं. मित्रांनो, अशा या कठीण कामाला arunima sinha शेवटी आपल्या प्रयत्नानं आपल्या धैर्यानं पूर्ण करतात आणि 21 मे 2013ला त्या जगातल्या सगळ्यात उंच अशा पर्वतावर पोहोचतात. आणि ज्यावेळेस arunima sinha त्या ठिकाणी उंच पर्वतावर पोहोचलेले आहेत त्यावेळेस त्या ठिकाणी एक ते व्हिडिओ बनवतात आणि आजही तो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल आहे. ते त्या व्हिडिओमध्ये सांगतात की जर तुम्ही एखादी गोष्ट ठरवली आणि तुम्ही ठरवलं की ती गोष्ट मला मिळवायचीच तर ती गोष्ट तुम्हाला 100% मिळते. फक्त आवश्यकता आहे ती संयमाची. तुम्ही जर संयम ठेवला आणि तुमचे प्रयत्न करत राहिलात तर यश नक्की तुम्हाला मिळून जातं. तर मित्रांनो, आजची ही जी मोटिवेशनल सत्य घटना आहे ही सत्य घटना आपल्याला बरंच काही शिकवून देते. जर तुमच्या जीवनामध्ये अनेक संकटं असतील आणि त्या संकटाचा सामना तुम्ही जर धैर्याने केला तर निश्चित ईश्वर तुम्हाला साथ देतो आणि तुम्हाला यश मिळून जातं. हेच आपल्याला आजच्या या गोष्टीतनं शिकायला मिळतं. तर मित्रांनो, आजची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.